नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज नवीन एका प्रगतशील शेतकऱ्याकडे आलेलो आहोत. लोणी गावचे प्रगतशील शेतकरी भिवाजी बापू सासोडे यांच्या फार्मवर आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता की त्यांनी एक सोलारचा प्लांट बसवून आपल्या शेतीला एक शाश्वत शेती करण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. आणि आमचे मित्र युवा शेतकरी सावंजी तागड साहेब या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मी त्यांना या सोलारच्या विषयी अधिक काही थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना आणि शेतकऱ्यांना द्या अशी विनंती करतो.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. खऱ्या अर्थानं माझ्या भारतीय शेती ही संपूर्ण कृषीप्रधान शेती आहे. ऐंशी टक्के समाज हा शेतीवरती अवलंबून असतो. त्यामुळं प्रधानमंत्री कुसुम सोलार योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संपूर्ण शेतकरी हा प्रगतशील झाला पाहिजे, विकासाच्या प्रवाहात आला पाहिजे.
आणि
या दृष्टीतून शासन असं म्हटलं जातं की बा एक जणांना शंभर पाऊल टाकले म्हणजे विकास झाला असं नव्हे, ज्यावेळेस शंभर जण कुठंतरी एक पाऊल टाकतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं विकास झाला असं म्हणता येईल. ही प्रधानमंत्र्यांना दूरदृष्टी नेतृत्व ठेवून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य आम जनतेतील शेतकरी हा प्रगत झाला पाहिजे यासाठी नव्वद टक्के शासन पैसे भरत आहे आणि अत्यल्प म्हणजे दहा टक्के हे पैसा हा शेतकरी भरत आहे. यातूनच ही आपल्याला संपूर्ण मटेरियल शासनाच्या माध्यमातून कुसुम सोलारच्या माध्यमातून आज आलेला आहे. आपण शेतकऱ्यांना विचारूया की आपल्याला याला किती खर्च आला.
सत्तावीस हजार रुपयापर्यंत खर्च आलेला आहे, तरी दहा टक्के रक्कम दहा टक्के रकमेत ही सोलार मिळाले.
मित्रांनो, अत्यंत अत्यल्प कमी रकमेमध्ये हे सोलार बसवलं आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपण पाहू शकता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा नामांकित कंपन्या आहेत, पण मी ज्या कंपनीचं काम करतो अशा सी आर आय या कंपनीचं आपण ब्रँड चालतो असं म्हटलं जातं. आपण ब्रँड पाहू शकता. कॅमेरामॅनला विनंती आहे आपण आभाळाकडे नजर थोडीशी चमकावी. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं सूर्यदर्शन नसताना देखील आता विहिरीतील पाण्याकडे आपण हे चमकवा. कुठल्याही प्रकारचं सूर्यदर्शन अत्यंत कमी असताना देखील खूप छान असं पाणी मारण्याचं काम ही सी आर आय कंपनीचा पंप करत आहे. निश्चितच मित्रांनो, खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की माझा शेतकरी सोन्याच्या ताटात जेवला पाहिजे. खऱ्या अर्थानं शाश्वत शेती आणि प्रगतशील शेती करण्यासाठी आपण शासनाच्या अनेकशा योजना असतात, पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ग्रामीण भागामध्ये या योजना पोहोचत नाहीत. तरी ajinath kaka Belhekar सारखे युवा तरुण या योजना सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतात. खऱ्या अर्थानं आपण शिक्षणाचा उपयोग करून या शासनाच्या ज्या स्कीम आहेत, या योजना आहेत, तुमचे सोलार असेल, ठिबक सिंचनच्या योजना असतील, या योजनेच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य शेतकऱ्याला याची माहिती दिल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांना निश्चितच सुखाचे आणि प्रगतशील दिवस येणार आहेत असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं आपण मागं पाहू शकता या मामांना गेल्या उन्हाळ्यामध्ये अत्यंत पाणी असताना देखील लाईटच्या प्रश्नामुळे आपण बागेकडे पाहू शकता अत्यंत छान असा छान असा केश भैया छान असा केशरची आंब्याची बाग त्यांनी फुलवलेली आहे.
आंबेला आंबे आंबे ए
पण पाण्याअभावी त्यांच्या बऱ्याचशा झाडांना म्हणजे विहिरीला पाणी असताना देखील लाईटच्या अडचणीमुळे त्यांना झाडांना पाणी न देता आल्यामुळे बरेचसे झाडं गेलेले आहेत. यामुळे मामांनी सोलारच्या माध्यमातून आज आपल्या शेतामध्ये छान असा पंप बसवलेला आहे आणि निश्चितच याचा फायदा मामाला होणार आहे.
केजळ
आपण मामाला विचारू, आज या सोलारमुळे आपलं किती क्षेत्र बागायताखाली येणार आहे?
आज सोलार बसल्यामुळं मला आना मनात आनंद मावना इतका आनंद झालेला आहे. कारण आमची पंचेचाळीस एकर जमीन एकाच जागेवर आहे आणि खूप अं, विहिरीला बी मस्त पाणी असून आज लाईट अभावी आम्हाला काहीच भरणं करता येत नसं.
लाईट.
त्याच्यामुळं आता आम्हाला या सोलारच्या माध्यमातून खूप अं, चांगली अं, सेवा मिळाली असं.
निश्चितच मामाची सर्व शेती ही ठिबकच्या क्षेत्रावरती अवलंबून आहे. छान असं त्यांच्याकडे चिक्कू आहे, केशर आंब्याचे सुधारित बाग आहेत. यातूनच मामाचा निश्चित त्यांच्या आर्थिक घराला पाठबळ मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चित मामाने देखील अनेक अशा बऱ्याचशा तरुणांना प्रेरित करून सोलारसाठी किंवा शासकीय योजनासाठी ग्रामपंच पंचायत समितीच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून संपर्क करून आपल्या गावाची प्रगत शेती करावी आणि निश्चित तुमच्या गावाचं नाव तालुक्यात रोशन करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला सर्व शेतकऱ्यांना अतिशय व्यवस्थित माहिती दिली आणि मी अ, लोणी परिसरातील नवे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ही विनंती करेल की एक शाश्वत शेतीकडे वळा आणि पारंपरिक शेतीला फाटा देऊन अत्याधुनिक उपकरणं जे आलेले आहेत ते उपकरणांचा फायदा घ्या आणि आपलं कुटुंब एक समृद्ध कसं होईल याकडे लक्ष देऊन आपण शेती हा व्यवसाय म्हणून पाहून जर आपण त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच ही शेती आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. या अ, व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करेल की सोलार पंपसारखे असतील किंवा ठिबक असेल किंवा ज्या शासन योजना असेल त्या जास्तीत जास्त मल्टिपलमध्ये आपण अ, योजनेचा फायदा घेऊन आपण एक आपला आर्थिक कुटुंबाचा एक दर्जा वाढवा, हीच या ठिकाणी विनंती करेल. धन्यवाद.